नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय भाग 13 उपाय 13. गूळ आणि लवंगाचा धूप लक्ष्मीला घरात येण्याचे सर्व मार्ग मोकळे करतील. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा उपाय इतका गुप्त आहे की आजवर कोणालाही सांगितला जात नव्हता. रविवारी संध्याकाळी गूळ आणि लवंग जाळा आणि बघा पुढचे 7 दिवसात काय बदल घडतो. हे माहिती झालं तर तुम्हीही हा उपाय रोजच कराल. श्रावण महिन्यात रविवारी संध्याकाळच्या गोधूळ वेळेस जर या उपायाचा सुद्धा अंश तुम्ही आपल्या घरात केला तर घरातील नकारात्मक शक्ती, पितृदोष, धनहानी, आजारपण या सगळ्यांचं उच्चाटन होतं. घरात गूळ आणि लवंग जाळण्याचा उपाय. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे देव, देवता आणि निसर्गशक्तींचा मिलाप. हाच तो काळ आहे जेव्हा आकाश, पृथ्वी आणि आत्मा यांचा संवाद सर्वात ताकदीचा असतो. या महिन्यात रविवारी संध्याकाळी गोधूळवेळी घरात जर एका विशिष्ट पद्धतीने गूळ आणि लवंग जाळले तर त्या घरात देवी लक्ष्मीचा वास होतो. घरातील वाईट शक्ती नष्ट होतात, पैसा, आरोग्य, सुख आणि समाधान वाढतं. हे साधा वाटणारा पण फारच प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय का इतका प्रभावी आहे? तर मित्रांनो, गूळ म्हणजे गोडवा, मंगलता, शांतता आणि शुभता दर्शवतो. लवंग म्हणजे शक्तिशाली सुगंधी औषधी जी वातावरणात सकारात्मकता निर्माण करते. जेव्हा या दोन वस्तूंना दिव्यामध्ये ठेवून जाळलं जातं तेव्हा त्यातून तयार होणारी ऊर्जा नकारात्मक लहरींना नष्ट करते आणि घरात दिव्य कंपनं निर्माण करते. आता मित्रांनो, हा उपाय कसा करायचा? नंबर 1, रविवारी संध्याकाळी 5:45 ते 6:30 या वेळेत हा उपाय करावा. नंबर 2, एक तांब्या किंवा पितळीचा दिवा घ्या. नंबर 3, त्यामध्ये तिळाचं शुद्ध तेल भरा. नंबर 4, दिव्यामध्ये 2 लवंगा आणि एक गुळाचा छोटा तुकडा ठेवा. नंबर 5, दिवा उजव्या हाताने पेटवा. नंबर 6, समोर बसून ओम श्रीम महालक्ष्मी नमः असा मंत्र 11 वेळा म्हणा. नंबर 7, दिवा विझेपर्यंत कोणीही त्याला स्पर्श करू नये. नंबर 8, नंतर दिव्याची राख घराच्या प्रवेशद्वाराजवळ शिंपडा. या उपायाचे फायदे असे आहेत की घरात नेहमी पैसा टिकतो, खर्चात आटोक्य येतो, घरातील भांडणं थांबतात, आजारपण, भीती आणि अशांती निघून जाते, विवाहातील अडथळे दूर होतात, वाईट नजर, तांत्रिक दोष, भूतबाधा नष्ट होतात, पितृदोष कमी होतो, तसेच लक्ष्मीचे स्थायिक वास मिळतो.
पौराणिक आणि वैज्ञानिक आधार असा आहे की पौराणिक ग्रंथांमध्ये गूळ आणि लवंग यांचा वापर हवनात केल्याचे अनेक संदर्भ आहेत. लवंग जाळल्याने निर्माण होणारा धूर हा हवेतील बॅक्टेरिया मारतो. गुळामधून निघणारी उष्णता घरात सुखकारक गंध निर्माण करते. तसेच ज्योतिषशास्त्रात रविवारी सूर्यदेव आणि पितर यांचं विशेष प्रभाव असतो, त्यामुळे केलेला उपाय अतिशय प्रभावशाली ठरतो. या उपायाने लाभलेले काही खरे अनुभव असे आहेत की एका गृहिणीच्या घरात सतत पैशांची चणचण होती. तिनं हा उपाय 3 रविवारी सलग केला. चौथ्या आठवड्यात तिच्या नवऱ्याला प्रमोशन मिळालं. दुसरं उदाहरण असं आहे की एका आजारी व्यक्तीच्या घरात हा दिवा लावल्यावर त्याच्या झोपेचं आणि मनशांतीचं मोठं समाधान झालं. एका मुलीचा विवाह 3 वर्षांपासून अडकला होता. तिनं 3 आठवड्यात योग्य स्थळ मिळालं. मित्रांनो, महत्त्वाच्या सूचना अशा की प्लास्टिकचा दिवा वापरू नका, जुना सडका गूळ वापरू नका, लवंग गंधहीन किंवा तुटलेली असेल तर उपयोग होत नाही. दिवा विझल्यानंतर लगेच फुंकर मारू नका. उपाय करताना मनात शंका नको, श्रद्धा असावी. हा उपाय किती वेळा करावा? तर श्रावण महिन्यात दर रविवारी संध्याकाळीच गोधूळ वेळेस म्हणजे तिन्ही सांजेला सलग 5 रविवार हा उपाय केल्यास विशेष प्रभावी ठरतो. पण गरज वाटल्यास वर्षभर करायला हरकत नाही. हा मंत्र करताना विशेष मंत्र आणि जप असा करावा की ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा नक्की जपा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 7 वेळा. लवंग व गूळ समोर ठेवूनही जप करता येतो. घराच्या कोणत्या भागात दिवा लावावा? घराच्या मध्यभागी, हॉल किंवा पूजेच्या खोलीत हा दिवा लावा. दिवा जमिनीवर न ठेवता पाटावर ठेवा. शक्यतो दक्षिण किंवा पूर्वेस तोंड करून दिवा लावावा. दिवा विझल्यानंतर राख पूजेसाठी वापरू शकता. गूळ आणि लवंग या दोन साध्या पण प्रभावी वस्तू आहेत. त्यांचा उपयोग जर योग्य काळात आणि योग्य श्रद्धेने केला तर नशीब, धन, समाधान आणि सौख्य तुमच्या दाराशी येतं. आजच श्रावणात रविवारी संध्याकाळी हा उपाय करून बघा. पुढच्या काही दिवसात तुमच्या घरातील सकारात्मक बदल तुम्हालाच जाणवतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, 30 दिवस 30 दिव्य उपाय या सिरीजमधील या मालिकेतील पुढचा भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.